आपलं अजून एक चॅनल आहे डॉक्टर प्रियंका नकाते म्हणून, त्याच्यामध्ये मी आयुर्वेदिक आणि होमिओपॅथिक दोन्हीही औषधांची माहिती देत आहे. डॉक्टर प्रियंका नकाते असं नाव आहे चॅनलचं. तर तिथे सर्च केल्यानंतर थंबनेलवरती माझा फोटो दिसेलच तुम्हाला. तर तुम्ही घरच्या घरी राहून बरेचसे जुने आजार तुम्ही बरे करू शकता आणि तुमच्या ओळखीच्या लोकांना देखील ते व्हिडिओ शेअर करा, घरातल्या लोकांना देखील सांगा, कारण मी जी काही माहिती देत आहे ती जुन्या आजारांवरचे औषधांची माहिती देत आहे, जे की तुम्ही डॉक्टरांकडे जर गेलात तर तुम्हाला खूप महाग ट्रीटमेंट मिळते. तर तीच मेडिसिन असतात, तेच मेडिसिन असतात. तुम्हाला काय अडचण जर आली तरी तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये त्या विचारू शकता. आणि खूप इफेक्टिव्ह मेडिसिन असतात होमिओपॅथिकचे, बरेचसे तुम्ही घरच्या घरी राहून जुने आजार बरे करू शकता. खूप छान छान औषधं असतात आयुर्वेदिकचे, होमिओपॅथिकचे, जे की तुम्ही 1000-2000 रुपये घालून मेडिसिन घेता डॉक्टरांकडे जाऊन, हॉस्पिटलचा खर्च, त्याच्यापेक्षा घरच्या घरी देखील राहून तुम्ही बरेचसे आजार जुने आजार कमी करू शकता. तर आपलं चॅनल आहे, चॅनलवरती जाऊन सबस्क्राईब मात्र नक्की करा. मी काय सबस्क्रायबर वाढवण्यासाठी नाही म्हणत सबस्क्राईब करायला, कारण तुम्हालाच त्या मेडिसिनचा फायदा होईल आणि अनेक लोकांना, गरजू लोकांना ते शेअर करा. कारण आजकाल ट्रीटमेंट इतक्या महागड्या झाल्यात ना की ते अजिबात नाही परवडत होमिओपॅथिकची ट्रीटमेंट घ्यायला. ते मी फुकटमध्ये, फ्रीमध्ये तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करते. तर प्लीज त्या चॅनल देखील जाऊन एकदा व्हिजिट करा. तुम्हाला माहिती आवडली, तुम्हाला पटलं तरच सबस्क्राईब करा. तर संध्याकाळचे 6 वाजलेले आहेत आणि आज बाजार आमटी खायचा मूड झाला होता, त्याच्यामुळे मी डाळी भिजवलेल्या आहेत. डाळी भिजवताना काही मला व्हिडिओ शूट नाही करता आलं, तरी पण मी सांगते. हरभऱ्याची डाळ, मुगाची डाळ, उडदाची डाळ, मसुरीची डाळ, थोडीशी तुरीची डाळ आणि एवढ्या डाळी हे सगळं मिक्स करून स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. 4 ते 5 वेळेस असं पाणी राहिलं पाहिजे एकदम स्वच्छ. कारण डाळी आजकाल आपण बघू शकतो की ज्या डाळी ज्या असतात ना, तर त्या डाळीमध्ये पावडर मिक्स केलेलं असतं, केमिकल वगैरे टिकावं म्हणून किंवा कीड वगैरे लागू नये म्हणून. तर त्याच्यामुळं डाळी व्यवस्थित स्वच्छ धुवून घेतलेलंच बरं. तर अशा पद्धतीने इथं पाणी देखील ठेवलेलं आहे कढईमध्ये, बघू शकता. कढईमध्ये गरम गरम पाणी ठेवलेलं आहे, कारण कुठल्याही डाळी जर गरम गरम पाण्यामध्ये टाकल्या शिजवलं तर लवकरात लवकर शिजण्यास मदत होती. त्याच्यामुळं कधीही डाळी वगैरे शिजवायचं झालं तर मी गरम पाण्यामध्येच टाकते. आणि असं जर डाळी जर शिजवायची असल्या ना तुम्हाला कढईमध्ये, पातेल्यामध्ये, तर त्याच्यामध्ये तेल टाकायचं. तेल जर टाकलं ना तुम्ही डाळी शिजवताना तर डाळ अजिबात बाहेर येत नाही. त्याच्यामुळं कंपल्सरी त्याच्यामध्ये तेल हे टाकायचंच. ऑलरेडी मी पाणी आणि तेल मिक्स केलेलंच आहे. लाईट गेली वाटतं. मग हे अशा पद्धतीने याच्यामध्ये आता पाणी उकळी आले की डाळ टाकायची शिजायला, म्हणजे पटकन शिजते. तर पुढची पण प्रोसेस बघूयात. तर त्याआधी चॅनलवरती कोणी नवीन असाल तर सबस्क्राईब मात्र नक्की करा. तर सुरुवातीला आपल्याला टोमॅटो कट करून घ्यायचा आहे व्यवस्थित. आणि याचे काही मी बारीक काप वगैरे नाही करत, मोठे मोठेच काप करते. अशा पद्धतीने याचे काप करून 4 भाग पडले पाहिजेत, 4, 5, 6 भाग पडले पाहिजेत. कारण हे आपल्याला तेलामध्ये फ्राय करायचे. तेलामध्ये फ्राय केल्याच्या नंतर याला मिक्सरमध्ये बारीक वाटायचे. त्याच्यामुळे कधीही टोमॅटोचे जर काप केलं तर मोठे मोठे करते मी. असं आलेलं आहे <laughs> व्हिडिओ जसं लाईट येते तसं क्लिअरिटी पण एकदम व्हिडिओची क्लिअर दिसते, एकदम व्हिडिओ क्लिअर दिसायला लागतंय. कढई ठेवलेली आहे, लोखंडाचीच कढई का ठेवायची, कारण लोखंडाच्या कढईमधल्या जेवढ्या आपण भाज्या खाऊ तेवढं चांगलं आहे आपल्याला. याच्यामधून लोह भरपूर प्रमाणामध्ये मिळतं, त्याच्यामुळे जास्तीत जास्त मी लोखंडाच्या तव्यामध्येच भाज्या शिजवते. तर आणि शिजवल्याच्या नंतर ते काळा पडतात मान्य आहे, पण शिजल्या शिजल्या लगेच त्याला दुसऱ्या पातेल्यात काढून ठेवायचं. शिजले की त्या भाज्या काळ्या पडतात, पण त्याला शिजवलं की नाही एकदा की लगेचच दुसऱ्या पातेल्यामध्ये याला काढून ठेवायचं, जेणेकरून भाजी देखील काळी पडणार नाही आणि याची चव देखील जाणार नाही. त्याच्यामुळे लगेच पातेल्यात काढून ठेवायचं. तर आपण मगाशी इकडं पाणी गरम करायला ठेवलेलं आहे, त्याच्यामध्ये मी डाळ काय अजून टाकलेली नाही, तर कडक कडक पाणी एकदम व्हायला पाहिजे, त्याच्यामुळे मी डाळ लगेच त्याच्यामध्ये नाही टाकत. तर अशी उकळी आलेली आहे पाण्याला मस्तपैकी, त्याच्यामुळे त्याच्यामध्ये डाळी ह्या टाकायच्या. तर अशा पद्धतीने डाळ टाकलेली आहे त्याच्यामध्ये शिजायला. तर आम्ही म्हणजे कुकर वगैरे अजिबात नाही वापरत डाळीसाठी, भातासाठी, कारण डाळ जी आहे ती अशीच शिजली पाहिजे. अशी जर नाही शिजली डाळ कुकरमध्ये जबरदस्ती जर त्याला शिजवलं गेलं तर आपल्याला ॲसिडिटी, पित्त, हायपर ॲसिडिटी होण्याचे चान्सेस असतात. त्याच्यामुळे कधीही डाळ आणि भात हा असाच शिजवायचा पातेल्यामध्ये वगैरे. तर मी भात आम्ही शिजवलेला मी दाखवते एक मिनिट.
तर हे बघा, बघू शकता पातेल्यामध्येच आम्ही हा भात शिजवतो. कधीच कुकर आम्ही बरेच वर्ष झालं कुकर बंदच केलेले आहे. मी 7, 8, 9 वर्ष झाले असतील बंद करून. तर तेव्हापासून कुकरचा जास्त यूज करतच नाही. कारण ही अशी जर डाळ जर तुम्ही शिजवली, अशी जर डाळ जर तुम्ही फोडणी दिली तर त्याची चव आणि कुकरमधल्या शिजवलेल्या डाळीची चव देखील बघा तुम्ही. आणि हायपर ॲसिडिटीपासून, ॲसिडिटीपासून देखील आपण बचाव करू शकतो. तर चला तेल टाकायचं याच्यामध्ये, थोडंसंच तेल टाकायचं, जास्त तेल नका टाकू. बघू शकता तुम्ही, आम्ही लसणाची पेस्ट बनवून ठेवलेली आहे. तर ही पेस्ट कशी बनवायची, तर याच्यामध्ये भरपूर प्रमाणामध्ये मीठ टाकायचं आणि मीठ टाकून जर तुम्ही लसूण कुटून ठेवलात खलबत्त्यामध्ये, मिक्सरमध्ये नाही वाटायचं, खलबत्त्यामध्येच कुटायचा. तर तशा पद्धतीने जर का तुम्ही लसूण बारीक कुटून जर त्याची पेस्ट करून ठेवली, इतकी छान चव येते, फक्त ह्याला पाणी लागू द्यायचं नाही. तर अशा पद्धतीने ही पेस्ट बनवली जाते. आणि जेवढं जास्त दिवस ठेवाल, म्हणजे 4 दिवस 5 दिवस, तेवढी भाज्यांना टेस्ट बघा तुम्ही किती छान येते. फक्त पाणी लागू द्यायचं नाही. आता काय काय जण काय करतात, ताजा ताजा लसूण घेणं, ठेचणं आणि लगेच भाजीला टाकणं. पण असं न करता जर तुम्ही पेस्ट जर तयार करून ठेवली तर एक नंबरच भाजी होते. शिजत आलेला आहे, टमाटर टाकलेला त्याच्यामध्ये. आता लसूण आणि हे टाकायचं आहे, अद्रक आणि लसूण. अद्रकाचे पण असे मोठे मोठे काप केलेले आहेत, कारण हे मिक्सरमध्ये बारीक होतं त्याच्यामुळं काय प्रॉब्लेम नाही. आणि याच्यामध्ये कांदा देखील टाकायचा असतो. कांदा जर नाही टाकला तर भाजीला अजिबात चव येत नाही. कांदा सध्या संपलेला आहे, पप्पा कांदा आणायला गेलेले आहेत, त्याच्यामुळे एवढा तरी भाजून ठेवावं म्हणून मी असं हे करते. खूप छान बाजार आमटी, मला इतकं आवडली बाजार आमटी, इतकी भारी लागते, एकच नंबर. ह्याला व्यवस्थित भाजून घ्यायचं, एकदम व्यवस्थित. ह्याला जर इथं जर चुकलं ना तुम्ही भाजायचं, भाजी एकदम पानसट, एकदम पानसट होते भाजी. डाळी देखील मी सांगितल्याप्रमाणे कमीच घ्यायच्या. याचं कारण की ही भाजी जी असते ना, ही भाजी एकदम पातळ असते, ही आमटी पातळ असते, त्याच्यामुळे याच्यामध्ये आपल्याला कांदा लसणाची पेस्ट देखील टाकायची आहे आणि टमाट्याची देखील पेस्ट आणि खोबरं देखील टाकायचं आहे. त्याच्यामुळं कधीही ही भाजी जर तुम्हाला करायची असेल तर याला डाळी एकदम कमी कमी घ्या. म्हणजे अगदी खायचा जो चमचा असतो ना तेवढं 2-2 चमचे डाळ चौघांसाठी बास झाली, खूप होते चौघांसाठी डाळ.
तर अशा पद्धतीने एकदम असं गाळ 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 असा शिजला पाहिजे टमाटा. बघितला का, व्यवस्थित भाजलं तर भाजी छान होते. खोबरं देखील आपल्याला भाजून घ्यायचं आहे. खोबऱ्याचा देखील असा किस करून ठेवतो आम्ही. जास्त दिवस किस असा करून नाही ठेवायचा खोबऱ्याचा, कारण जास्त दिवस जर किस तुम्ही करून ठेवलात तर हे खोबरे जे आहे ते कडवट होते. त्याच्यामुळे ना किस जास्त दिवस करून ठेवू नका. एकदम बारीक गॅसवरती याला भाजायचे, कारण ही करपणारा पदार्थ आहे, लगेच करपून जाते. कधीही कोणत्याही रेसिपी बनवायच्या झाल्या, स्वयंपाक बनवायचा झाला, अंतःकरणातून यायला पाहिजे बनवायला, तरच भाज्या स्वयंपाक छान होते. तर उगी जीवावर आल्यासारखं करणं अजिबात पानसटच भाज्या सगळ्या, मग काय वाटणार नाही समोरच्याला देखील. तर हे बघा, हे अशा पद्धतीने भाजून झालेलं खोबरं, कच्चं पक्कच भाजलेलं आहे मी, कारण आपल्याला परत अजून एकदा याला फोडणीमध्ये भाजावं लागतंय. तर हे मिक्सरचं भांड आहे, डायरेक्ट याच्यामध्ये ते काढून घ्यायचं. तर याच्यामध्ये आपण टमाटा देखील टाकलेला आहे भाजलेला. एकच नंबर वास. तर याच्यामध्ये भाजलेला टमाटा, तेलात फ्राय केलेला टमाटा, अद्रक, लसूण आणि आता खोबरं घातलेलं आहे. आता कांदा जेव्हा येईल तेव्हा कांद्याला भाजून याची पेस्ट करून ठेवायची. आणि 2 मिरच्या देखील टाकलेल्या आहेत. मिरच्याने थोडीशी चव येते, त्याच्यामुळे 2 मिरच्या, फक्त कमी 2च मिरच्या टाकायच्या, जास्त तिखट पण नको, कारण आपल्याला त्याच्यानंतर काळं तिखट, लाल तिखट, बाकीचे मसाले देखील ॲड करायचे, त्याच्यामुळे जास्त प्रमाणामध्ये मिरच्या टाकायच्या नाही. तर अशा पद्धतीने देवाला दिवा देखील लावलेला आहे. आपल्याला उद्यापासून ना रामायण वगैरे वाचायला चालू करायचं आहे, उद्या नाहीतर परवापासून. त्याचा देखील व्लॉग मी काढेन. म्हणजे संकल्प वगैरे काय नाही घ्यायचा, असंच वाचायचं आहे. <clears throat> आपले लड्डू गोपाल बसलेले आहेत. <laughs> त्यांना कपडे शिवायचेत मला, आधीचे कपडे फाटून गेले त्यांचे कपडे. तर आता बघू उद्या नाहीतर आज शिवायचे कपडे. गादी पण शिवायची राहिले.
तर देवधर्म कशासाठी करायचं की आपल्याला म्हणजे कुठल्या अडचणींपासून सुटका व्हावी वगैरे. तर अडचणींपासून तर सुटका होणार नाही, कारण प्रारब्ध सर्वांना सहन करावे लागतात. त्याच्यामुळे कधीही असं समजू नका की देवधर्म करतोय आपण की ते लगेचच आपल्याला म्हणजे देव साथ देईल वगैरे. आधी आपले प्रारब्ध संपायला लागतील. कितीही देवधर्म केलं तरी देव फक्त आपल्यावर कृपा करते. जे काही पुढच्या गोष्टी करायच्या ते आपल्यालाच आपलेच कर्म असतात. त्याच्यामुळे देवाला कधीही दोषी ठरवायचं नाही. देवाला काहीही झालं तरी देवाच्या चरणाशी कायमचं राहायचं, अजिबात देवधर्म सोडायचा नाही.